शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. मेडामध्ये जे अर्ज केले होते सोलर पंपासाठी, परंतु त्यांनी मागेल त्याला सोलर पंप योजनेत अर्ज केले नव्हते, असे सर्व अर्ज आता मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत घेण्यात आलेले आहेत. त्यांची प्रोसेस देखील सुरुवात झालेली आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आता कालपासून मेसेज येणं सुरू झालेले आहे की पेमेंटचा भरणा करण्यासाठी. आता पेमेंटचा भरणा करण्यासाठी जवळपास तुम्हाला सात दिवसाची मुदत असते. सात दिवसात तुम्ही पेमेंट करून घ्या. शक्यतो पेमेंट करताना सी एस के सेंटरमध्ये करून घ्या, कारण की तुम्हाला त्याची पावती भेटेल, जेणेकरून उद्या काय जर प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्या पावतीच्या आधारे तुम्ही महावितरणकडे भांडू शकता. याचबरोबर आता राहिलेला प्रश्न की दुसरा की पंप कधी भेटतील, तर पंप भेटण्यात थोडा उशीर होणार आहे. आता यानंतर तुम्ही पेमेंट केल्यानंतर जॉईंट सर्वे होणार, त्यानंतर तुम्हाला वेंडर लिस्टचा ऑप्शन येणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत पेमेंट भरण्या करण्याचे, या शेत या सर्व शेतकऱ्यांनी एक सात दिवसाच्या आतमध्ये पेमेंटचा भरणा करा व पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला लवकरात लवकर प्रोसेस होईल तुमची. जे सर्व अर्ज तुम्ही मेडामध्ये केले होते ज्या शेतकऱ्यांनी, त्या सर्व शेतकऱ्यांना आता मेसेज येणं सुरुवात झालेली आहे की तुमचे अर्ज ट्रान्सफर करण्यात आले आहेत. तुम्ही इथं पाहू शकता की कशा प्रकारे तुम्हाला मेसेज येणं सुरुवात झालेली आहे. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांमध्ये गैरसमज झाला आहे की हे फेक मेसेज आहेत, तर फेक मेसेज नाही आहे, तर तुम्ही सी एस के सेंटरवर जाऊन लॉग इन करून चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.